चाळीस एक हजार रुपये आपला खर्च होतो, म्हणजे साठ एक हजार रुपये राहतो.
बर.
चाळीस टक्के आपल्याला त्याच्यात खर्च आहे, पा साठ टक्के म्हणजे नफा आहे, असं म्हणजे हे
बर. हं, हं. बरं, तर मला एक सांगा काका की अं, कमीत कमी पस्तीस रुपये हे जे रेट राहिलं तर हा का नाही पूर्ण?
पुरणार आहे. हा धंदा दुग्ध व्यवसाय जगू शकतो, म्हणजे लोक याच्यावर हे करू शकतात.
हं, हं.
पस्तीस रुपये रेट असला तर पुरतो हा धंदा.
बर.
आणि पस्तीसच्या खाली वीस पंचवीस असं जर रेट यायला लागले तर हा दुग्ध व्यवसाय पुरत नाही.
हं, हं. बर.
त्याला खर्च, पेंडीचा खर्च, चाऱ्याचा खर्च हा मिळून एकदम म्हणजे तोट्यात खर्च हे त्याचं म्हणजे एवढं काही हेच नाही, कारण की सध्या खर्च जास्त आहे सध्या.
हं. अच्छा. अच्छा.
<laughs> तर
हां हां. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे shetkari Mitra cow palan. मित्रांनो, आज अशीच एक नवीन मुलाखत घेऊन आपण आलेलो आहे चांगतपुरी या गावामध्ये आणि आपल्यासोबत आहे या अ, गायगोठ्याचे मालक अ, श्री श्री राम हरी खरात.
राम राम हरी भाऊ खरात, भाऊ खरात.
तर अ, त्यांच्याकडून आपण आता अ, समक्ष माहिती घेऊया की अ, किती वर्षापासून त्यांचा दा- दुग्ध व्यवसाय चालू आहे आणि अ, दुग्ध व्यवसायामध्ये अ, काय त्यांनी अ, प्रगती केलेली आहे किंवा अ, त्यांना पुरतंय किंवा नाही पुरत नाही याची सखोल माहिती त्यांच्यासोबत आपण अ, घेऊया. तर अ, नमस्कार काका, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं.
नमस्कार,
तर अ, स सगळ्यात अगोदर आपलं संपूर्ण अ, नाव आणि पत्ता सांगा.
माझं नाव राम हरिभाऊ खरात, मुक्काम पोस्ट चांगतपुरी, तालुका पैठण, जिल्हा औरंगाबाद.
बरं, जिल्हा औरंगाबाद. तर अ, काका मला एक सांगा की आपण हा दुग्ध व्यवसाय किती वर्षापासून करता?
मी दुग्ध व्यवसाय दोन हजार चौदापासून करतो,
बरं, दोन हजार चौदापासून. जवळपास आपल्याला दुग्ध व्यवसाय करून अ, आठ वर्ष, आठ नऊ वर्ष झालेली आहे.
आठ वर्ष झाली.
तर अ, आठ नऊ वर्षापासून अ, दुग्ध व्यवसाय अ, दुग्ध व्यवसायाकडेच का वळावं अशी आपल्याला कसं कशी अ, मना म्हणजे डोक्यामध्ये विचार आले?
दुग्ध व्यवसाय वळायचं कारण काय आहे की आमच्याकडं आम मला माझ्या सासऱ्याने एक गाय दिली होती, अन अंधन म्हणून एक गाय दिली ती.
हो हो.
अंधन म्हणून एक गाय दिल्याच्या नंतर आम्ही त्या गाईचं आपलं सहा लिटर सात लिटर असं दूध डेअरीला टाकायचं, त्याचं आम्हाला पैसे यायचे.
बर. हम्म, हम्म.
त्याचे पैसे येत असताना मग असंच आम्हाला त्याची लालूच लागली. त्याची लालूच लागता लागता आम्ही एकाच्या दोन, दोनाचे तीन, तीनाचे चार असं करता करता माझ्याकडं आज दहा गाई येतात, दोन म्हशी येतात.
अच्छा अच्छा. हम्म, हम्म. बर. बर.
म्हणजे असं मग माझं सध्या दूध आहे शंभर लिटर ते नव्वद लिटर चालू आहे माझं.
हम्म. बर बर. शंभर लिटर किंवा नव्वद लिटर म्हणजे अ, न- दोन्ही टायमाचं मिळून?
हा, दोन्ही टायमात
बरं बरं. तर अ, मित्रांनो, दोन्ही टायमाचं मिळून शंभर लिटर एकूण अ, दूध आज त्यांनी एका गायीवरून अ, प्रगती करता करता एका गायाच्या दोन गायी, दोनच्या तीन अशा करता करता आज जवळपास त्यांच्याकडं अ, न- गाई आणि म्हशी धरून दहा दहा जनावरं मोठले आहेत. आणि दिवसाचं त्यांचं एकूण शंभर लिटर दूध कलक कलेक्शन होतं आहे. तर आपल्याकडं जी सगळ्यात हायेस्ट दूध देणारी, जास्त दूध देणारी अशी गाय आहे, किती किती लिटर देणारी?
आमच्याकडं हायेस्ट दूध जास्त देणारी पंचवीस लिटर गाय आहे. पंचवीस लिटरची, पंचवीस ते तीस लिटर देते, पण सध्या आम्ही पंचवीस लिटरपर्यंतच हे करतो, कारण की ते आपल्या वातावरणात सूट होते आणि म्हणजे दुखणे भाण्याचं म्हणजे काही अडचण राहत नाही. त्याच्यामुळं आम्ही ह्या मापामापातच ठेवल्या आहेत, वीस ते पंचवीसपर्यंतच गाई हे केलेल्या आहेत.
तर ती गाय म्हणजे सुरुवातीला जी आपण पंचवीस लिटर कलेक्शन करणारी गाय जी घेतली होती, तर ती आपल्या जवळपासच्याच बाजारातून घेतली का हरियाणा, पंजाब वगैरे असं काही?
नाही, आपल्या जवळच्या बाजारातूनच घेतलेली.
अच्छा अच्छा, बरं. काही काही लोक म्हणजे जास्त हरियाणा, पंजाब वगैरे जाऊन ते वातावरण पण शूट होत नाही आपल्या इकडे.
आम्ही ते म्हणजे ऐकतोच लोकांकडून, आणतात लोक तर, पण आम्हाला आणायचे, पण अजून काय आम्ही गेलो तिकडे, आम्हाला आणायचे त्या गाई तशा बी पाहायच्यात आपल्या वातावरणात सूट होत्या का नाही.
बरं बरं बरं. एक सांगा काका की याच्या अगोदर दुग्ध व्यवसायाच्या अगोदर काय करत होता?
माझं मोटर रिवाइंडिंगचा धंदा आहे, माझं दुकान आहे, माझे व शॉप आहे माझं तिथं गावात.
बरं.
तर मी मोटरी भरतो.
हां,
मोटरी भरता भरता एक आपला एक साईड बिझनेस काहीतरी करावा म्हणून मी हे दुधाच्या हा सुटी शेतीला जोडधंदा म्हणून एक दूध व्यवसायात घुसलो.
शेतीला जोडधंदा आहे. आणि एकदा दूध व्यवसायात घुसले, त्याच्यात थोडासा फायदा म्हणून दिसायला लागला आणि वाढवत गेले, है ना?
वाढवत गेला फायदा म्हणजे वाढवत गेलो मी.
बरं बरं बरं. आजच्या घडीला तू तुमचं एकूण शंभर लिटर दूध दूध क संकलन होत आहे, तर या शंभर लिटरचं महिना म्हणजे दहा दिवसाला मस्टर होतं आहे, तर दहा दिवसाचं आपलं एकूण किती मस्टर हो जवळपास?
दहा दिवसाला माझं मस्टर तीस हजार पस्तीस हजार म्हणजे भावाच्या हिशोबाने असतं का. आता सध्या मार्केट दुधाचे पडलेले आहेत सध्या. मा मार्केट पडल्यामुळं सध्या दुधाला म्हणजे शेतकऱ्याला पुराणा असं झालेलं आहे, कारण पेंडीचे भाव वाढलेले आहेत आणि दुधाचे भाव आमचे सध्या सव्वीस सत्तावीस आणि दूध डेअरीवाले आम्हाला तेवीस चोवीस रुपये ह्या भावाने म्हणजे हे करतात. म्हणजे दुधाचे भाव म्हणजे मार्केट फारच पडलेले आहेत. म्हणजे सध्या म्हणजे आम्ही कसं कसे चालवतो हे आमचे आम्हालाच माहिती आहे, कारण की पेंड आणि याच्यात मेळ खायना, चाऱ्यामध्ये मेळ खात नाही सध्या. पण तरी आम्हाला या ते दूध धंदा हे जगायसाठी आता काहीतरी करणं हे गरजेचं आहे.
बरोबर बरोबर. मित्रांनो, दुग्ध व्यवसायिकामध्ये आता पाठीमागं तीस पस्तीसच्या प्लस लिटर मागे म्हणजे रेट गेला होता दुधाचा. त्यावेळेस प्रत्येक शेतकरी हा आनंदित होता आणि सुखात होता. परंतु माझ्या चॅनलच्या द्वारे मी सा सांगू इच्छितो की दुधाला हा दर पंचवीस लिटर पंचवीस रुपये लिटर आजच्या घडीला झालेला आहे. आजच्या घडीला पंचवीस रुपये लिटर दुधाचा दर हा अजिबात दुग्ध व्यावसायिकाच्या खिशाला परवडत नाही, कारण त्याच्यामध्ये तुम्हाला वालीस असतं, पेंड असतं, हे जर तर पंचवीस रुपये लिटर हा अजिबात खिशाला परवडणाऱ्यासारखा नाही आहे. तर दुधाला हा भाव वाढलाच पाहिजे. किमान दुधाला भाव जर वाढला नाही तरी जे आपले जे पेंड आहे, वालीस आहे, याचा दर कुठं कमी होत नाही, ते तरी कमी व्हायला पाहिजे. क कारण काय होतं, दुग्ध व्यवसाय करत असताना माझाही दुग्ध व्यवसायाचा धंदा आहे, माझाही दुग्ध व्यवसायाचा धंदा आहे आणि मीही दुग्ध व्यवसाय करतोय. तर दुग्ध व्यवसाय करत असताना माझी मला त्याच्यामधली प परिपूर्ण माहिती आहे, त्याच्यामुळे मी सांगतोय की पंचवीस रुपये लिटर हा दुग्ध व्यावसायिकाच्या खिशाला न परवडणारा भाव आहे. तर मला एक सांगा का की दुग्ध व्यवसाय म्हणजे <clears throat> आजच्या घडीला कसं आहे, म्हणजे आपलं जे शंभर लिटर रोजचं दोन्ही टायमाचं दूध संकलन होतंय, तर आजच्या घडीला कसं पुरतंय का नाही आपल्याला काय?
आजच्या घडीला हा जे रेट आहे हे पुरत नाही.
बरं
आपल्याला कमीत कमी पस्तीस छत्तीसच्या पुढंच भाव पाहिजे तरच हा रेट म्हणजे पुरता दुधाला.
बरोबर.
नाही तर आजच्या या पेंडीच्या त्या हिशोबाने का पेंट काय कमी होत नाही. पेंड आता सतराशे साडेसतराशे, वालीस आता तेराशे बाराशे चालू आहे. या हिशोबाने सध्या म्हणजे हा जो दुग्ध धंदा आहे, दुग्ध व्यवसाय हा म्हणजे मोडकाळीस आलेला आहे, म्हणजे बंद प पडण्याच्या मार्गाने आहे. असे जर रेट राहिले तर याच्यातून मला तुम्हाला एक सांगायचं आहे की तुमच्या चॅनलच्या माध्यमातून काहीतरी सरकारपर्यंत तुम्ही काहीतरी या गोष्टी पोचाव्या आणि दुधाला कमीत कमी पस्तीस छत्तीस हे रेट हे करून द्यावे.
मित्रांनो, <clears throat> आपण सगळे दुग्ध व्यावसायिक आहे, दुग्ध व्यावसायिक आहे आणि दुग्ध व्यवसाय करत असताना सगळ्यांना माहीत आहे की पंचवीस रुपये आजच्या घडीला जे रेट झालेला आहे लि लिटर मागे, हा अजिबात परवडणार नाही आहे. तर काकाचं म्हणणं आहे की पंचवीस रुपये रेट हा अजिबात खिशाला परवडत नाही, परंतु एवढा मोठा जो धंदा हा उभारलेला आहे, क किती लाख रुपये याच्यामध्ये गुंतवलेले आहे, हा अचानकच हा बंद बी करता येत नाही आणि बंद केल्यानंतर शेतकऱ्यांनी खायचं काय हा बी मोठा प्रश्न आहे. कारण वार्षिक उत्पन्न येतं आपल्या शेतामध्ये, आपण शेतकरी माणसं आहे आणि शेतकऱ्यांना मग बाजार हाट हे बऱ्याचशा अडचणी असतात, बंद करून करायचं काय हे बी मोठी अडचण आहे. आणि दुधाचे आणि पेंडीचे भाव हे वाढत चाललेले आहे, म्हणजे हे सरकारचं एक वेगळाच कार्यक्रम चाललेला आहे.
याच्यात ताळमेळ बसाना, कमीत कमी इकडं बी रेट कमी व्हायला पाहिजे ना.
हां हां.
दुधाचे भाव कमी होतात तर मग हे का रेट कमी होत नाहीत, याचं का लक्ष नाही सरकारच्या याच्याकडे? मग
तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपण जास्तीत जास्त शेअर करा का हा जेणेकरून आपल्या महाराष्ट्र सरकारपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे की एक दुग्ध व्यावसायिकांची तळमळ सरकारच्या कानावरती पडली पाहिजे. इतका शेअर करा की महाराष्ट्रामध्ये हा संपूर्ण व्हिडिओ व्हिडिओ चालला पाहिजे. तर काका मला एक सांगा की ज्यावेळेस आपलं पस्तीस छत्तीस लि रुपये लिटर दर होता त्यावेळेस आपलं दहा दिवसाचं मस्टर हा किती यायचं समजा?
दहा दिवसाचं माझं मस्टर पस्तीस हजार छत्तीस हजार पडायचं मला दहा दिवसाला.
अच्छा, शंभर लिटर दुधाचं पस्तीस छत्तीस हजार रुपये दहा दिवसाला.
हो.
तर याच्यामधून आपलं पेंड वालीस हे खर्च वजा करता एकूण निव्वळ नफा हा किती दहा दिवसाला आपल्याला?
न- दहा दिवसाचं म्हणजे महिन्याचं आमचं जे समजायचं एक लाख पंधरा हजाराचे जे पेमेंट पडतं, तर त्याच्यातलं आपले महिन्याला आपण समजायचं का एक पेमेंट खर्चात धरतो, पस्तीस हजार रुपये खर्चात जातात आणि दोन पेमेंट आपल्याला राहतात.
बर.
म्हणजे हा सम माझा हे महिन्याचं महिन्याला आपलं पेमेंट एक लाख पंधरापर्यंत जातं ना, तर मग तर एक पेमेंट आपण खर्चात जातं, दोन पेमेंट आपल्याला राहतात म्हणजे समजायचं
अच्छा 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 हां हां अच्छा. तर अ, एका महिन्यात तीन अ, मस्टर भरतात, तर अ, दोन मस्टर हा नफा, निव्वळ नफा, आणि एक मस्टर हा अ, त्यांच्या जनावरांच्या खर्चामध्ये म्हणजे वाली पेंड वगैरे जे जे काय गडी मजूर.
खर्च. जरी समजायचं आपलं एक आपल्याला जर एक लाख रुपये जर महिना पडला तर चाळीस एक हजार रुपये आपला खर्च होतो, म्हणजे साठ एक हजार रुपये राहतो.
हम्म, हम्म. बर
चाळीस टक्के आपल्याला त्याच्यात खर्च आहे, पा साठ टक्के म्हणजे नफा आहे, असं म्हणजे हे
बर हम्म, हम्म. बरं, तर मला एक सांगा काका की अ, कमीत कमी पस्तीस रुपये हे जे रेट राहिलं तर हा अ, धंदा, दूध धंदा कसा आहे, पुरणार आहे का नाही पुरणार?
पुरणार आहे. हा धंदा दुग्ध व्यवसाय जगू शकतो, म्हणजे लोक याच्यावर हे करू शकतात.
हम्म, हम्म.
पस्तीस रुपये रेट असला तर पुरतो हा धंदा.
बर बर.
आणि पस्तीसच्या खाली वीस पंचवीस असं जर रेट यायला लागले तर हा दुग्ध व्यवसाय पुरत नाही.
हम्म, हम्म. बर.
त्याला खर्च, पेंडीचा खर्च, चाऱ्याचा खर्च हा मिळून एकदम म्हणजे तोट्यात खर्च हे.
हम्म. अच्छा. आजच्या घडीला अ, जे पंचवीस रुपये लिटर अ, दूध आहे, तर अ, आपलं एक महिनाकाठी समजा अ, खर्च जा वजा करता निव्वळ नफा हा किती अस?
सध्या नफ्याचं म्हणजे एवढं काही हेच नाही, कारण का सध्या खर्च जास्त आहे सध्या.
अच्छा.
<laughs> तर पेंडीचा आणि त्याचा खर्च जास्त झाला ना.
हां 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 हां. बरं बरं. तर अ, आता
जे आपल्या अपेक्षा असते बा समजायची, आपण आता याच्यात चार माणसं राबतो, चार माणसाच्या हिशोबाने समजायचं.
हं, हं.
आता आपण एकट्याचा व्यवसाय करीत नाही ना, सगळं पूर्ण कुटुंबात असतं ना याच्यात.
हां.
या कुटुंबाच्या व्यवसाय याच्या पद्धतीने हा कमीत कमी आपल्याला ते हे पुरत नाही सध्या. म्हणजे
बरं बरं. काकाचं म्हणणं असं आहे की जर आपण अ, एकटे मा एक एक जण जर हा संपूर्ण व्यवसाय सांभाळत असला तर अ, दूध अ, जे आजच्या घडीला जे भाव कमी झालेला आहे तर पुरतंय समजा, पर पुरतंय म्हणजे एका माणसाने केलं तर शक्य तर नाही बरं का, परंतु आजच्या घडीला त्यांच्याकडं अ, मोठाले जनावर दहा आहे आणि छोटे मोठे असे करून पंधरा प्लस जनावर आहे, वीसाच्या वीसाच्या जवळपास जनावरं आहे त्यांचे छोटे मोठे.
वीस जण रे.
तर एक माणूस हा शक्य नाही आहे, अशक्य गोष्ट आहे. त्यांचे घरचे माणसं, काकांचे घरचे माणसं, काका आणि त्यांचे वडील हे तिन्ही अ, तिन्ही लोकांनी हा दुग्ध व्यवसाय म्हणजे अ, जोपासलेला आहे. त्यांना तिन्ही लोकांनाही अ, या गोठ्यामध्ये सारखी मेहनत करावं लागते, त्यावेळेस कुठं अ, सगळं व्यवस्थित असतं. बरं काका, आम्हाला एक सांगा की आपल्याला किती एकूण क्षेत्र शेती किती आहे?
मला क्षेत्र एकूण तीन एकर आहे.
बर
क्षेत्र कमी असल्यामुळं मी या दुग्ध व्यवसायाकडे घुसलो, कारण की लोकांची तर मजुरी करण्यापेक्षा माझं मोटर वाइंडिंगचं शॉप आहे, तरी पण मी काय म्हणलं थोडं अजून थोडा शेतीला जोड धंदा म्हणून मी एक दुग्ध व्यवसायाकडे वळलो.
बर
मला क्षेत्र तीनच एकर आहे.
अच्छा. तर आपलं शिक्षण वगैरे काही?
माझं एम ए झाले.
अच्छा. हां, काकांचं एम ए झालेलं आहे आणि मोटर रिवायडिंगचं दुकान त्यांनी गावामध्ये चालू केलेलं होतं. त्याच्यानंतर लग्न झाल्या म्हणजे त्यांच्या सासूरवाडीकून एक गाय त्यांना अंदन आली आणि त्या गायपासून त्यांना असं वाटलं की दुग्ध व्यवसाय म्हणजे थोडं थोडं म्हणजे परवडतोय दुग्ध डेअरीला चा टाकायला, आणि एक एक दोन दोन गाय घेत त्यांनी मोटर रिवायडिंग सोडली मोटर रिवायडिंग सोडली आणि एम ए शिक्षण होऊनही त्यांनी दुग्ध व्यवसाय हा चांगला आहे याच्यासाठी संपूर्ण फोकस त्याच्यावरती दुग्ध व्यवसाय व्यवसायावरती केलेला आहे. म्हणजे तीन एकर शेती सांभाळून दुग्ध व्यवसाय. तर काका मला एक सांगा की आपलं चाऱ्याचं नियोजन कसं आहे?
माझे मी काय करत असतो, चारा घरीच हे करतो, म्हणजे स्वतःचा ऊस आणि गिन्नी गवत म्हणून असा काही भूस विकत घेतो.
बर बर
म्हणजे म्हणजे याचा गव्हाचा भूस, परत सोयाबीनचा भूस, तुरीचा भूस आणि ऊस आणि गिन्नी गवत असं मिळून चारा असतो.
बर
हे भूस विकतच घ्यावं लागतं.
अच्छा.
हां. आणि आमच्याकडे जर ऊस संपला तर मग ते ऊस बी समजायचं विकतच घ्यावं लागतं.
बर.
हां
काय हा काही म्हणजे निम्मा एकचचा आणि काही घरचा असं करून आपलं चालू आहे.
हां आणि हां
बरं बरं.
आपलं क्षेत्र कमी असल्यामुळं शक्यतो विकतच घ्यावं लागतो आपल्याला चारा. आमचं क्षेत्र म्हणजे तीन एकर, दोन एकर आम्ही मोसंबी केली आहे आणि एक एकर आपलं चाऱ्यासाठी ठेवलं आहे.
बर. अच्छा अच्छा.
हो.
तर एका एकरमध्ये चारा असतो आणि काही चारा निम्मा चारा घरचा आणि निम्मा विकतचा घेऊन हा काकांनी दुग्ध व्यवसायात मोठ्या याने थाटलेला आहे आणि सुरळीतपणे चालू आहे. तर काका आपलं आता एम ए शिक्षण झालेलं आहे, एम एपर्यंत, म्हणजे आता काही बोलायचं म्हणजे हेच नाही. हा, तर महाराष्ट्रातले असे बरेच बेरोजगार तरुण आहे का एम ए बी ए झालेले आणि मुंबई पुण्याला इकडे तिकडं नोकरी करता भटकतात दहा पंधरा हजार रुपयामध्ये काय
हे बाहेर कंपन्या इकडे तिकडे आपल्याला वीस आणि पंचवीस हजार रुपये महिन्याने आपण पुरं कुटुंब सांभाळत नाही. त्याच्यामुळे आपला स्वतःचा घरचा काहीतरी व्यवसाय करून आपण स्वतःचा मालक होऊन काम करू शकतो, म्हणजे कोणाचे ताबेदारी राहू शकत नाही काय नाही. त्याच्यामुळं हे व्यवसाय आपल्याला शेतीसाठी पूरक आहे.
शेतीसाठी पूरक व्यवसाय आहे. लोकांची मजुरी करण्यापेक्षा दहा आणि पंधरा हजार रुपये घर भाड्यात भरायचं, पुण्यासा मुंबई पुणे आणि मुंबईसारख्या शहरात जाऊन दहा आणि पंधरा हजार रुपये पुरत नाही मित्रांनो. त्यासाठी स्वतःचा धंदा हा कधीच अ, हे होत नाही. म्हणजे स्वतःचा धंदा कधीही जड भरतो आणि स्वतः मालक असतो स्वतः धंद्याचा, कोणी उठ म्हणत नाही, कोणी बस म्हणत नाही. तर अ, काका, जे आपले असे अ, तुमच्या आणि माझ्यासारखे जे अ, सुशिक्षित बेरोजगार आहे महाराष्ट्रामध्ये, तर यांना काय संदेश आहेत आपला?
संदेश माझा हे की दुग्ध व्यवसाय पुरतो, पण दुग्ध व्यवसाय पुरत असताना त्याला रेट पस्तीसपर्यंत पाहिजे तरच मग ते, कारण की जे एखादा नवीन होतकरू जर मुलगा जर दुग्ध व्यवसायात घुसला आणि त्याला असं पंचवीस रुपये जर रेट भेटले तर मग त्याची निराशा होते आणि निराशा झाल्यानंतर मग त्याला म्हणजे हे होतं. मग त्याच्यामुळं हा व्यवसाय का पूरक आहे, पण त्याला सरकारने त्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे.
हम्म. लक्ष दिलं पाहिजे, बरोबर आहे. माझं अ, म्हणणं एक आहे मित्रांनो, जे माझे अ, संपूर्ण दुग्ध व्यावसायिक मित्र अ, आमचा व्हिडिओ बघतात त्यांना माझं एक म्हणणं आहे की लगेच व्हिडिओ बघायचं आणि लगेच अ, दुग्ध व्यवसायामध्ये खूपच फायदा आणि लगेच त्याच्यामध्ये उडी मारायची असं न करता मित्रांनो, सुरुवातीला एक गाय टाका, एका गायपासून आपलं कलेक्शन दुधाचं संकलन करा आणि त्याच्यापासून आपल्याला मिळणारा उत्पन्न पहा आणि त्याच्या त्या गाईला होणारा खर्च पहा.
हां,
असं काही काही ब- मुलं असं करतात की एखादा व्हिडिओ बघायचा आणि लगेच अ, जोशमध्ये येऊन अ, भले लाखोनी गोठा बांधायचा, भले लाखोनी अ, गाय आणायच्या हरियाणा पंजाब इकडे तिकडे जाऊन, असं कधीही करू नका मित्रांनो. सुरुवातीला धंदा कधीही छोट्यापासून मोठा करा, बरोबर आहे ना काका?
हो बरोबर.
हा,
माझं तेच केलेलं आहे. मी छोट्यापासूनच मोठा धंदा केलेला आहे.
येस.
म्हणजे एका गाईच्या माझ्याकडे वीस जनावर आहेत, म्हणजे असं केलं तर वीस जनावर केलेलं आहे.
एका एका गायीपासून वीस जनावर, काकांनी एका गायीपासून अ, वीस जनावरं अ, तयार केलेले घरचे. वा वा, व्हेरी गुड. तर अ, मला एक सांगा काका की अ, मुरघास वगैरे काही आपण करता का?
मुरघास आम्ही करतो, पण सध्या आपल्याकडे जमीन कमी असल्यामुळं आणि डुकराचा ताण असल्यामुळं आम्ही मुरघासाकडे थोडं जसे दुर्लक्ष, म्हणजे डुकरं आहे का मका येऊनच देत नाही. मुका डुकरामुळं आम्ही जास्त हे केलं. हा जनावरांसाठी चांगला आहे आणि दूधबीच भरपूर निघतात त्यांनी, फॅटला त्याला सगळ्या गोष्टी चांगल्या आहे.
हम्म.
पण सध्या आपल्याकडं डुकराचा त्रास असल्यामुळं हे आपण हे मका बिका मका जे पेरतो ते येऊनच देत नाही डुकर, त्याच्यामुळं मुरघास आपल्याला विकतच घ्यावा लागतो.
हा. हम्म.
आणि विकत घ्यायचं म्हणलं का ते आपल्याला दुधाच्या हिशोबाने ते पुरत नाही, ते परवडत नाही.
परवडत नाही, बरोबर. विकत पण परवडत नाही. अ, तर अम, काही म्हणजे हे जे गिन्नी गवत वगैरे आहे, लागवड आहे आपल्याकडे?
हो, गिन्नी गवत, गिन्नी गवत आणि ऊस आणि भूस असं.
बरं. अच्छा अच्छा. तर गिन्नी गवताच मुरघास तयार करतात का आपण?
मुरघास तयार करायला पुरतो तो, पण आपल्याकडे तेवढं पूरक नसल्यामुळं मग आम्ही ते तयार करीत नाही. आपण चालू चालूमध्येच घालतो.
अच्छा अच्छा. हम्म.
म्हणजे जास्त लागवड नाही गिन्नी गवताची.
हा, जास्त नाही.
बरं बरं. अ, आणि हे आता सध्या जे अ, ऊसाचे भेळे वगैरे आहे त्याचं त्याच्यापासून काही मुरघास वगैरे?
हम्म, होतो त्याचा, पण शक्यतो शेतकरी कार्य करीतच नाहीत मुरघास त्याच्यात.
अच्छा.
ते म्हणावं असं ते मकासारखं त्याच्यासारखं त्याच्यात हे राहत नाही ना, त्याच्यामुळे हां, कसं राहत नाही.
कसं राहत नाही. बरं बरं. तर ठीक आहे. अ, काकांनी आपल्याला अ, खूप चांगली अ, वेळात वेळ काढून अ, खरात काकांनी एकदम चांगली अशी मुलाखत दिलेली आहे आणि चांगली अशी यशोगाथा त्यांची आपण घेतलेली आहे. तर अ, काका, आपण अ, वेळात वेळ काढून आम्हाला वेळ दिला त्याबद्दल आपले मनापासून आभार अ, आणि धन्यवाद. तर अ, मित्रांनो, अ, व्हिडिओ जर आपण अ, नवीन असाल तर व्हिडिओला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणे.